कुस्तीची परंपरा बंद पडली नाही पाहिजे, कुस्तीची परंपरा खंडित झाली नाही पाहिजे, यासाठी अट्टास आहे खटके वस्ती ग्रामस्थ आणि यात्रा कमिटीचा. एक नंबरची कुस्ती लागलेली. उजव्या पायाला काळनिक्या परिधान केलेला सूरज गावडे आणि डाव्या पायाला काळनिक्या परिधान केलेला शुभम रासकर अशी कुस्ती चालू आहे. कुस्ती सुटणार नाही. रजनीकांतांना दोघांना सूचना द्या, कुस्ती कशी दिली जाईल कशी दिली जाणार नाही याचं जाण आणि भान दोघांना द्यायचं आहे. समोरून खेमी लावण्याचा प्रयत्न गावडीचा, खेमी लावण्याचा तुकाट प्रयत्न चालू आहे गावडीचा. सूरज गावडे एक कुशल लढवय्या, अनेक मैदान अनेक स्पर्धा त्याच्या वजन गटात गाजवलेले आहेत. या गोखळी नावचं गावाचं नाव मोठं केलेलं आहे त्याही पोरांना. यात्रा कमिटीच्या वतीने आलेल्या मान्यवरांचा सन्मान होईल.
या ठिकाणी बापूदादा लोखंडे महाराष्ट्र याचा सत्कार चंद्रकांत खटके काकांनी करायचा आहे. तसंच या ठिकाणी त्यानंतर तसेच या ठिकाणी दत्तूभाऊ काटे याचा सत्कार सत्यजित खटके यांनी करायचा आहे. चला चला लवकर. या ठिकाणी अण्णा माने वस्ताद यांचा सत्कार या ठिकाणी पप्पू खटके यांनी करायचा आहे. चला पप्पू. साबळे वस्ताद यांचा सत्कार या ठिकाणी प्रसाद खटके यांच्या हस्ते करायचा आहे. चला प्रसाद. साबळे वस्ताद यांचा सत्कार प्रसाद खटके करतील. या ठिकाणी राऊत वस्ताद यांचा या ठिकाणी गुलाबराव सुकुंडे वस्ताद यांचा या ठिकाणी सत्कार करण्यात येते. तेजस शिंगाडे चला. गुलाबराव सोकुंडे वस्ताद चला, याचा सत्कार तेजस शिंगाडे यांनी करायचा आहे. राऊत वस्ताद आहेत का गेले?
आणि इकडे संपलेल्या कुस्तीमध्ये सूरज गावडे गोखळी अनिल काका गावडेचा पट्टा संपलेल्या कुस्तीमध्ये विजयी झालेला आहे. बजरंग.